आणि दुसरा पर्याय मामाची मामीची पूजा करणे बस त्या मामाला मुली आहे का नाही मी आला तू त्या मामाला किती आहे दोन आणि तुला भाऊ किती आहेत अजून एक भाऊ एक तुला दोघ आहे मामाला पुरी दोनच आहे ना कल्याण त्या मामाला आहे का हे बरे इकडं बघ मामाला मुलगी आहे का एकच आहे का मामाल मुलगी आहे का किती एक तीन मामाला रे नाही का मामाच लगीन झालं नाही मामाच मोकला हिंड होतो तू या मामाला रे किती एक तुला भाऊ एकटाच ठिक आतापर्यंत आपल्याला दुनिया बोलली असून पण आपल्या बायको इतकं हळकट लोक कोणी काही बोलतो दीड दमडीची बायको वाजीत आणि आपण फुलाच्या गाडीत बसून आणि ती विजार आपल्याला गाडवा फरक नाही शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट <laughs> तिला आता गेलं गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट आपल्या घरात याय ती जर म्हणली तुला साखर उशिरी लागत डब्या सगट ने बाई डबा सुद्धा तुला घे पण आपल्या घरात तो याच नाही <laughs> आणि रिकामी माणसं घर बिघडवतात तुमचं काय मत <laughs> आहे हा अजिबात नाही रिकाम्या माणसाच्या नादीस लागायचं शेजारची बाई काम नसताना आजपासून आपल्या घरात येता कामा नाही स्ट्रिक्ट <laughs> तिला आता गेलं गेलं सांगायचं बाई मी कीर्तन ऐकून आले तू तिकडे उलट

मग कधी ध्यानात ठेवायचं भावाची पोरगी करायची सहसा टाळावाच टाळावा नाही म्हणजे करूच नाही जर कोणाचं जुळत आला असेल तर त्याला दुपारी फोन करा भाऊ मी कीर्तन ऐकले तू तिकडे कोण लाई दे का का उत्तर निदाय का माहिला म्हणलं का काही झालं तर तो सुनेचा बाप आहे आपला भाऊ आहे इथं फरक आहे उद्या जर भांडण झालं तर तो मुलीचीच बाजू घेणार तो तो आपल्या बुद्धीचा काही दोष नाही आपली बहिणीच्या डोक्यात फरक झालाय मकर संक्रांती सुरु होतील हळदी कुंकाचा कार्यक्रम मी ऐकले हळदी कुंकू सौभाग्याचं लेण असतंय पण त्या कार्यक्रमाच्या वेळ सौभाग्याच्या लेण्याची होती अडचण कॅसिखी <laughs> चाहिए तुम्ही जिवंत पाहिजे काही <laughs> <laughs> <आयो नुमा। laughs> लोक नऊ दिवस नवरात्र करतात आणि दसऱ्याला मटण खातात ही पिका लागते याचा काय विषय सोडून त्याला काय ती निर्लज्ज आपण वाघला घाबरत नाही <laughs> बायकोला घाबरतो शिळीचा बोकडायचा असला तरी माणसं म्हणतात बोकडे शिळीचा तिला इतर सुन बाय मला सांग आई आणि सासू मध्ये काय फरक असतो आहो सासूबाई आई मरू देत नाही आणि सासू जगू देत नाही नशीब नवरे सुंदर असतात नाही तर ब्युटी पार्लरचा खर्च कोणाला पार वाढला असता बायकोला तिळगुळ देणं ही श्रद्धा आहे पण तिळगुळ खाऊन ती गोडगोड बोलेलच ही अंधश्रद्धा आहे बायकोला जरा सासू शासनाचा आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा वरात तांबे घेऊन आली म्हणजे जयगिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू शासना बोलायचं काही राईट आहे नाही तुझा सेपरेट खिलारी आहे तू त्याचं सांभाळायचं तुला दुसऱ्याला बोलायचं काय अधिकार आहे जरा सासू शासनाचा आधार करायला शिका तू काय तिकडून पाच सात आठल्या दहा बारा तांबी घेऊन आली म्हणजे ज्या गिरदारी घेऊन नाही आली आणि तुला सासू बोलायचं काही राईट सेपरेट आहे तू त्याचा सांभाळायचं आपण वाघला घाबरत नाही बायकोला घाबरतो शिळीचा तर असलं तरी माणसं म्हणतात तिला इचार बोकड शिळीचा